हा येतो येतोय घे. आमची आयडिया बघा.
चांगली बुद्धी ते
मोमो रिया, आम्हाला एकटाच आठवतो रुपेश, तो आमचा लीडर होता. आणि हे नारळ नारळ आम्ही चोरायचो आणि तिकडे गावाच्या बाहेर जाऊन शेतामध्ये हे आम्ही फोडायचो आणि खायचो.
चोरायचा,
हा बघा काय पाहिजे त्याला, धने खा, खाल्ला. वाकून बघतोय मी कुठे गेलोय. जेवणाची तयारी चालू आहे आमची. जेवण वगैरे रेडी झालंय, आता फक्त आमच्या
पुऱ्या तळायच्या आहेत.
पुऱ्या तळायच्या आहेत. आणि पुरी बघा, एवढी मोठी पुरी, छोले भटुरेची पुरी. श्रियान पाडशील पाडशील पाडशील, अरे अरे अरे.
आधी
आणि श्रियान आमचा लवकरच उठला, नाश्ता पण झाला, आंघोळ करायची आहे आणि मग आम्ही गुढी उभारणार. Hello everyone, welcome to your new vlog.
Hello everyone, welcome to our new vlog. तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग केलेला आहे आणि आज आहे gudhipadwa आणि आपलं marathi नव नवीन वर्षाची सुरुवात. तर gudhipadwa आणि marathi नववर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा
तुम्हाला आणि तुम तुमच्या फॅमिलीला आमच्या छोट्याशा परिवाराकडून नऊ वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि मस्त सगळं आमची तयारी झालेली आहे, सगळं कामं आटप, म्हणजे जेवण वगैरे केलं नैवेद्यासाठी पटकन आणि मग रेडी झाले मी. सकाळची घाई घाई काय शूट नाही जास्त केली आणि आता मस्त रेडी झालोय आम्ही. मस्त नथ घातले खूप दिवसानंतर, कारण नेहमी नेहमी असं काय फंक्शन असतं की मी नथ विसरूनच जाते, आज घातली
आज मस्त मराठमोळा असा लुक वाटतोय.
पण गजरा आणायला विसरली.
अरे यार ठीक आहे,
ठीक आहे, आता पटकन गुढीची पूजा करतोय आणि आमच्यापेक्षा आमचं कार्टून
आमचा हिरो बघायचा आहे, दाखवतो तुम्हाला. आणि सगळी तयारी अशी करून ठेवलेली आहे ऑलरेडी, कालच करून ठेवलेली आहे. फक्त आज सकाळी उठायचा आणि गुढी उभा करायचा.
आणि गुढी उभा करायची आहे. फक्त एक प्रॉब्लेम आहे गुढीला, आमच्या वरती तांब्या आहे, म्हणजे आमची गॅलरी अशी करून शकतो नाही आहे तिला
गॅलरी गॅलरी गॅलरीला अशी ग्रिल लावलेली आहे, त्याच्यामधून तांब्या काय जात नाही.
ग्रिल लावली.
तुम्हाला दाखवतो तांब्या कसा आता बाहेरून घेतो ते, आणि आमचा हिरो दाखवतो.
आमचा हिरो बघा, हिरो
श्रियान, अरे वा,
कोण कोण छान दिसते मम्माचे पोलग. अगं बाई, हात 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 कर, हात हात.
फक्त फक्त थोडासा टक्कू आहे आमच्या, नाहीतर आमचा लुक बघा. आ हा हा श्रियान हास हास, ए फ्लँकिश दे, फ्लँकिश दे. अशा देतात, अशा देतात, अशा नाही नाही, चल जाऊ दे.
मम्माला किती घेणार नाही. चला आपण पहिलीच सुरुवात रांगोळी काढून घेते चौरंगाखाली पटकन काढली तुळशीभर. आणि आता इथून साईटून रांगोळी किंवा आपल्या दरवाजाची तर रांगोळी वगैरे काहीच नाही, कारण की हा ना शेजाऱ्यांची जाऊन रोजची रांगोळी पुसतो श्रीयू, मस्त पायाने पुसून टाकतो. आणि घरासमोर आता काढली तर हा वाटत आहे, त्याच्यामुळे रांगोळी काढलेली नाहीये मी. फुलांनी वगैरे काहीतरी सजवेल. आणि आता ही बघा, ही ग्रिल आमची, इथून तांब्या जाणं मुश्किल आहे,
इथून काय तांब्या जाणार नाही, तांब्या आम्हाला बाहेरून काढायचा आहे.
काहीतरी जुगाड करायचं.
बांबू पण थोडा मोठा झालाय, गावाला जेवढा मोठा होईल तेवढा चांगला असतो, पण इकडे थोडा शॉर्टच लागतो,
अशी घराच्या घरा एवढी उंच अशी टांगतात ना.
कारण गॅलरीमध्ये किती मोठा हे करणार, त्याच्यामुळे इकडे थोडा शॉर्टच. ठीक आहे.
हम्म, झाली काय तयारी? ओके
ओके, हे बघ सगळं तयारी करून ठेवले, म्हणजे डायरेक्ट इथे पटकन पूजा करायला बसते. फक्त आता ग्ला तांब्याचाच प्रश्न आहे, जाऊन तू काय बाबू थांब, बाप्पा आहे बाबू बाप्पा
श्रेयान बा ए ए ए ए ए आई शपथ, काय
सांडवला आणि दिवास सांडवला. तुला कसली घाई सुटली राजा?
दिवा सांडवला रे बाबा, कसा वाकून वाकून जातोय, हसतोय.
त्याला इथं उभं राहायचं आहे.
<laughs> राहू दे. हा बघा, म्हणून आम्हाला टाइमपास होतो हो सगळ्या गोष्टीत मध्ये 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 मध्ये.
हाय ना, काय चुकीचं कसं चाललंय. आता दिवा सांडवला बाबू, परत समय सांडवला.
ती समय घे, समय घे, इकडे घे समय. अरे बाप रे,
असं प्रत्येक ह्याच्यात हा पोरगा डबल काम लावतो, डबल काम प्रत्येक ह्याच्यात. तर तांदळामध्ये सगळं तेल सांडलं आहे पूजेच्या ताटामध्ये. बघ
अरे बाप रे, पूर्ण तेल सांडून टाकला ह्याने.
श्रीयू, बाप्पा करायचं की नाही आपण?
श्रेयान बोल पटकन.
ए चल घे त्याला घे. हम्म
जरा केस वगैरे सेट केले
आहेस घे, ओके.
आणि आता आयडिया बघा, रशी टाकतो खाली, कारण इथून तांब्या जात नाही आणि खालून ह्याला बांधून तांब्या वरती घेतो.
आणि मग तो तांब्या
ती टाकलेली आम्ही आता रशी आणि नंतर तुम्हाला तांब्या दाख हा तांब्या घेऊन जातो.
तांब्या घेऊन जातोयस खाली,
बस
पण त्याच्या आधी आपण गुढी हे केली तर.
काय? हा येतो येतोय घे. आमची आयडिया बघा, खेच जोरात, चल जोरात. अरे वा, हा गाठ ओके आहे. हा तिथून व्यवस्थित घे. अरे वा, सक्सेसफुल.
तांब्या आला, आता गुढी बांधून घेतोय. सगळं ग्रिल प्लस नाही, हे काही मोठी ग्रिल आहे आणि प्लस सिटीमध्ये हा प्रॉब्लेम आहे.
असं ऍडजस्टमेंट करायला लागते रे बाबा इथे. आता करणार काय, पर्याय नाही.
आणि इथे ती आतमध्ये मोठी वाली ग्रिल आहे, त्याच्यामुळे सगळं असं व्यवस्थित नाही करता येत आहे. बघ ना,
ही ग्रिल नसते ना मग एकदम रफ अँड टफ इकडे तिकडे होऊन गेलं असतं.
हा मस्त आली असती. हा ना, सगळीकडून बारीक बारीक चौकोन चौकोन इकडून तिकडून असं आड आडून आडून घ्यायला लागते असं.
ठीक आहे.
एक एक वस्तू विसरायला होते. साखरेची माळ राहिलेली. <laughs> हा अजून आंब्याचा टाळा आणि लिंबाळ्याचा टाळा आहे, तो वरतून लावायचा की आताच बांधतोस?
कुठला तो दे बांधूनच टाकतो.
हा टाळा तो वरती,
बांधला की मोकळा ना,
त्याला धागा आहे,
पुरणार नाही तो.
मग धागा देऊ तुला अजून. आता निकेश बोलते की आपण दरवाजाच्या समोरच गुढी उभारायला पाहिजे होती. हा
इथे सगळी अडचण आहे.
अडचण वाटते दरवाजा समोर, पण मला चांगली वाटली असती, पण तिथे हाय आणि काय केलं असतं काय माहिती.
ह्याने सगळी उडून टाकली असती
ए ए चल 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 श्रीयू.
ना. ह्याने काय केलं असतं माहिती आहे? तर फायनली आमची गुढी जुगाड करून बांधून बांधून उभी राहिलेली आहे. आणि आता पूजेची तयारी चालू आहे. इकडे हे मांडलंय काय?
काय घडा
घडा.
घडा काय आता बोलतात आपल्याला माहिती नाही, काय चुकलं असेल आमचं काय माहिती.
आणि
आणि काय
जोरात जोरात जोरात. अरे वा, ही इम्पॉर्टंट माळ आहे सगळ्यात.
राहील ना
राहिली, मी बनवलेली आहे.
सगळं जुगाड म्हणजे व्यवस्थित असं मधो मधोमध असा हा करा राहत नाहीये, समय एका साईड दिवा वगैरे काय नीट राहत नाही, सगळं जुगाड करून ठेवायला लागते.
श्रियान, हे श्रियान, श्रियान गेला.
यांचे काय एकवीरा माता,
श्रियानचा आई एक वीर आहे माझ्या मावले. बाबा गाणी आलाय ना आग्रावकरचा, नवीन गाणी आलाय, त्याच्यामध्ये मग्न झालेला आहे.
एकवीरेचा एकवीरा भक्त आहे
तर आम्ही काय करायचो लहानपणी, लहानपणी हा नारळ आहे ना, नारळ, रुपेश बघत, रुपेशने जर बघितला असेल ना, मला एकटाच आठवतो रुपेश, तो आमचा लीडर होता, म्हणजे माझ्या मामाचा पोरगा.
काय हा
तो काय करायचा, आम्हाला गोळा करायचा आणि सकाळी सकाळी हे नारळ आहेत ना, हे असे कऱ्यावर उभे ठेवतात ना, ए श्रेयान थांब, तर तो आम्हाला घेऊन जायचा असे गँगमध्ये आणि हे नारळ नारळ आम्ही चोरायचो आणि तिकडे गावाच्या बाहेर जाऊन शेतामध्ये हे आम्ही फोडायचो आणि खायचो.
चोरायचा.
<laughs> म्हणजे ज्याच्या घरी कोण नसेल ना, पटकन जायचं अंगणामधून.
गावाला कसं असतं म्हणजे आमच्याकडे तर काय करतात, सकाळी गुढी उभारतात आणि मग संध्याकाळच्या टायमाला गुढी उतरवतात आणि तिथेच नारळ फोडून मग तो आपण प्रसाद वापरू शकतो नारळाचा, असं असतं. सगळीकडे तीच प्रथा आहे.
पण आम्ही आम्ही नारळ गायब करायचो छोटे होते तेव्हा.
त्याच्यामुळे खास चोरून कोण अंगणात आणि अंगणामध्ये करतात.
आमच्याकडे आहे तरी पण आम्ही हे नारळ चोरून खायची मजा काय वेगळीच होती ना.
काहीतरी मला पूजेमध्ये विसरल्यासारखं वाटतंय, तर मला पण काय आठवत नाही. हे तर प्रसाद तर घेतलेला आहे, उभारले. चला आपण पहिली पूजा करूयात आणि मग बाकीचे सांगूयात.
ओके. हे वर्ष तुम्हाला आणि आम्हाला आणि आपल्या सर्वांना सुखाचे, भरभराटीचे आणि समृद्धीचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मस्त मस्त एकदम जावो.
भांडणं हो, भांडणांशिवाय मजा नाही,
थोडीशी भांडणं, थोडासा हसवा, थोडासा थोडासा हसवा, थोडासा रुसवा पण पाहिजे, त्याशिवाय जिंदगीत हा, म्हणून थोडीशी भांडणं करून थोडं पुढे पुढे ढकलत जाऊ दे, हीच ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना.
संसाराला मजा नाही.
अरे वा, श्रेयान बाबूचा आमचा दुसरा gudhipadwa आणि
दुसरा gudhipadwa गेल्या वर्षी किती छान होता, गप
गेल्या वर्षी छोटा होता, आता मोठा झाला आणि पहिल्यांदाच असा बसलाय, म्हणजे पहिला gudhipadwa असा चालू आहे. गेल्या वर्षीचा gudhipadwa असा झोपून होता, यंदा बसून आहे, पुढच्या वर्षी उभा राहून करेल.
झोपून होता, पण उभा राहून कसला जास्त रोग लावेल. या वर्षी जास्त लावलाय, गेल्या वर्षी काहीच नाही. चल बाप्पा कर लवकर, बाप्पा कर, ए बाप्पा कर, नंतर ती गाणी बघायची.
बाप्पाला बाप्पाला फुलू द्या. ए हे बघ, बाप्पाला एक फुलू ठेवा. आता काय करायचं, हा एक फुलू ठेवा.
वा आले बापले, चांगली बुद्धी दे मला.
बाप्पा बाप्पा आता बाप्पाला आ चांगले उडवायचे.
आले बाप, बाप्पा मला चांगली बुद्धी दे.
मोरया कर बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
काय ते
बाप्पा मोरया.
डोकं दे का, देखो डोकं दे का,
ते ना ते नाही घ्यायच्या, ते नाही घ्यायच्या. नाही, डोकं नको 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 नको, आमचं बस झालं, बस झालं.
हा डोकं दे का, डोकं दे का. ला आला राग आला.
चला ए नाही ना आता ना आता.
ए ते सम
श्रियान, ए श्रियान रागलाय मोबाईलवर. एकदम शांत वातावरण वाटतंय आज,
शांत प्रसन्न
प्रसन्न वाटतंय, शांतच वाटतंय पण.
शांत बाबूचा आवाज ऐकला शांत कसलं
हा, आणि नवीन वर्षाचा दिवस आहे, शांत तर घालवलाच पाहिजे.
काय
आणि इकडे जेवण आमचं सकाळीच रेडी झालाय आणि इकडे आता
आमचं सर्व हा फक्त गरम करते. बनवलेली आहे ते शिमला मिरचीची भाजी आणि ते मटरची भाजी, डाळ, मूग डाळची भजी, भात, पुरी आणि श्रीखंड. हा ह्याच्यात पुरी, इथं पुरी आणि श्रीखंड. आणि आता पापड तळते, भजी होते, गरम गरम पाहिजे ना.
आणि आणि भांडी पण घासायची आहे,
भांडी घासली अर्धी. आणि श्रीखंड कुठे आहे? आणलाय ना आपण, आणलाय आणलाय.
तुला माहिती.
आणि लस्सी आणि कोशिंबीर बनवायला टाइमच नाही, टाइम मिळाला पण काकडी नव्हती म्हणून नाही केलं. श्रीखंड तुला काय आवडणार आहे? ते सगळं तुझ्या आवडीचं आहे, सगळंच तुझ्या आवडीचं आहे.
मी सगळं थोडा थोडासा खाऊन टाकेन. ओके.
आता पटकन नैवेद्य काढते आणि मग आपण जेवून घेऊया. हे विंडो ओपन कर, चल. पोरामुळे सगळ्याच हे बघ श्रीखंड
श्रीखंडाचा हा बघा, श्रीखंडाचा डबा घेऊन बसलाय. विंडो बंद ठेवले कारण त्याला खायचे आहेत धने.
धनी
हे धने खायला येतोय तो, त्याच्यामुळे आम्ही बंद करून ठेवली विंडो.
आता येईल धावत धावत लगेच
आणि आता
लगेच येईल आता नैवेद्य.
भूक पण एवढी लागलेली आहे ना, जाम भूक लागली. पहिला नैवेद्य देतो.
घाई झाली, बोल चल.
हा बघा, ह्याची घाई झाली.
थांब, हा घे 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 घे, चल घे
घे घे घे घे, दे दे दे, घे घे, काय पाहिजे घे. धने खायला. ए, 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 श्रियान श्रियान, चल चल चल.
घे. अरे बाबू सारखं मगाशी तू दिवस सांडवलास राजा. चल मोबाईल घे जा.
हे बघ हे बघ, ए खाऊ बघ, बाप्पाच्या खाऊ बघ.
हे बघ बाप्पाला खाऊ आणलाय, बघ बाप्पाला खाऊ.
मस्त मस्त अशी एकदम डिश भरले. हे बघ श्रियान.
हे बघ हे बघ,
हा मग घे जा घे जा घे जा घे जा, खाऊ घे जा, घे खाऊ घे घे. ए ए अरे वा वा. हा बघा काय पाहिजे त्याला, धने. खा, खाल्ला खाल्ला धना. <laughs> धने खायला.
चला नैवेद्य दाखवलेला आहे आणि नैवेद्य समजून बाबून त्याने <laughs> खाल्लेला आहे. ए समई राजा समई, तो मगापासून धनेच खायला निघलाय फक्त.
श्रियान हा चल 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 चल,
कडुलिंबाचा पाला पण खा बाबू.
हा चल. कडीलिंबाचा पाला नको,
हे बघ हे घेतलं, तुला काय पाहिजे? हे बघ ह्यातलं खाऊ पाहिजे. श्री बाप्पाच्या पाहिजे, बाप्पाच्या. हे बघ त्याला हे नको आहे.
हे नको, आम्हाला फक्त धने पाहिजे.
हे बघ, हे बघ, गो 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 गो.
अरे वा, चला चला.
श्रीखंड डबा त्याने फक्त हातात पकड, तेवढा तो खात नाहीये. त्याला आम्ही देत नाही साखरेचं ना, जास्त गोड नाही देत. गणपती कसा बसलाय बघ.
अरे वा, स्टाईल मध्ये मस्त पैकी.
आमच्याकडे कोणता प्रोग्राम असेल, आमच्याकडे नाही, आपला कोणता असा सण असेल ना तर जास्त घरात जेवण निकेशच्या आवडीचं बनतं.
हा चला मग आता जेवून घेऊया मस्त असं.
हा चल जेवायला घेऊया. चल ए बाबू चल. पंचपक्वान्न नाहीये, दोन भाज्या, डाळ, पाप.
Good morning. चला धने खायला चल, धने खायला चला, आपलं गुढी काढायची आहे.
गुढीपाडवा gudhipadwa काढायचे चल.
चल पटकन
हौशी पोरगा आहे आमचा, हौशी पोरग.
चल. धने खाणार तू? खाणार? हा
ज्याला काय बोलतोय बघ. चल तुला पाहिजे ना तो बाप्पा काढायचे आता आपण, चल
चल चल चल चल, उठ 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 उठ, चल पटकन. जाऊ मी, जाऊ,
जा जा.
चल.
आमची भाषा तुम्हाला समजते का?
मॅच आहे, मॅच लागले श्रेयान, मॅच लागले. अरे वा, चला आता आम्ही गुढी काढतो.
लाजतोय. हा बोल बोल
हा चालेल, चल आपण जाऊया गुढी काढायला.
बोल बोल.
चल, मॅच आहे. भूक लागली,
कसं बोलतो माहितीये? मॅच आहे.
भूक लागली.
अगं बाई बघ
अरे बापरे, एवढी मोठी मॅच आहे श्रेयान. मॅच लागले, मॅच
मॅच मॅच लागले,
मॅच लागले, मॅच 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 मॅच. चला बाबा, आम्ही पहिले गुढी काढतो आणि मग नंतर बोलतो.
मॅच लागले मॅच. तर आता मस्त संध्याकाळी गुढी वगैरे उतरवली, मस्त दिवाबत्ती वगैरे केली. हा पॅम्पलेट पुढे घेऊन झाली मी. आणि आता मस्त नाश्ता वगैरे झालाय. आणि आता वाजले आठ आणि आम्हाला आठवण आली की श्रीला काहीतरी आज करूयात आपण पाडव्याच्या मुहूर्तावर.
आठ. श्रेयांचे वाले वालेच ना,
हा त्याला ते घट्ट होत आहेत पायातले वाळे, त्याच्यामुळे त्याला नवीन सोनं खरेदी करतात आजच्या दिवसाला, चांदी खरेदी करायला चाललोय आम्ही.
आम्ही चालत चांदी खरेदी करायला.
आणि गेल्या वर्षाच्या पाडव्याला आपण त्याला कानातले हे केलेलं ना, म्हणजे आज वर्ष झाला.
अरे हा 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 हा,
आणि आता भेटतील तर ठीक आहे. आम्ही मागच्या वेळेस पण बऱ्याच ठिकाणी बघायचे पण त्याच्या मापाचे मिळतच, छोटे होते तर मोठे होते भरपूर. आज मिळाले तर ठीक आहे, मिळाले त्याला आज आम्ही घेणार होतो. आता चाललोय आम्ही दुकानामध्ये, चला तुम्ही पण.
फुल गर्दी रे बाबा. दसरा दसरा नाही सॉरी, काय गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर फुल गर्दी. श्रेयान कसा वाकून बघतोय, वाकून बघतोय मी कुठे गेलोय, आणि फुल गर्दी आहे. कसा स्टाईल मध्ये बसलाय. काय नाही,
बाबू मॅच लागले, मॅच लागले.
मॅच लागली श्रेयान. हा
आप्पा आप्पा लरी मोहम्मद आपण काय काय घेतो दाखव श्री सगळ्यांना. सगळ्यांना काय घेतो दाखव लगेच.
श्रेयान काय घेतलं सांग.
हे बघ, छुम छुम करून दाखव, छुम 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 छुम.
अरे वा,
तर आम्ही गेलेलो अं, श्रीयूला पाडव्याच्या मुहूर्तावर वाळे घ्यायला. हा मॅच केला, मॅच लागतोय.
मॅच आहे, मॅच आहे.
तर काय झालं माहिती आहे, आम- त्याच्या मापाचे वाळेच मिळत नाहीत. म्हणजे छोटे होते एक तर नंतर भरपूर मोठे होते आणि त्या ते फिट्ट व्हायचे. तर आम्हाला दुसऱ्या दिवशी बोलवलं, म्हणून आम्ही आज गेलो घ्यायला. तर आज फायनली आम्हाला वाळे मिळाले. हे बघ, दाखव, छुमछुम कर, छुमछुम कर लवकर. आणि आले आले लगेच असे असे वाजून दाखवते. एक गुंजूबाई, एक छायनल, एक कसे वाजवा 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 कसं, हे बघ, अशा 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 कसं वाजते दाखव वाजून.
अरे वा, वाजून दाखव, वाजून दाखव.
आणि आमच्या डॅडाला ते जाडेवाले वाळे अजिबात नको आहेत. नाही तो बोलते काहीतरीच वाटेल म्हणून. मला पाहिजे ते जाडेवाले वाळे, पण त्याला नको पाहिजे होते. जाऊ दे, मग हे साधेवाले घेतले. आणि मस्त गेला कालचा दिवस आमचा पाडव्याचा. आणि आज काय आम्ही सकाळपासून शूट नाही केला, आता फक्त जस्ट त्याला घेऊन आलो इथे आणि ते वाळे केले. सो हा ब्लॉग मोठा होत जाईल, आज पूर्ण रात्रीपर्यंत शूट करायला गेलो तर, म्हणून त्याच्यामुळे इथेच ब्लॉग हा एंड करते. आणि आपण भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय एव्हरीवन. ये लोक सगळे बाय बाय करिये, ये पटकन इकडे इकडे इकडे.
जा बाय कर, जा बाय कर, जा बाय कर, जा.
हा तिथे सगळ्यांना बाय बाय कर. माझे बबडा येते ग बाई. सगळ्यांना बाय बाय कर, बाय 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 कर लवकर, बाय बाय कर. मॅच बघण्यात बिझी आहोत आम्ही, लवकर कर. बाय बाय. फ्रँकिस द्या, किसी द्या, सगळ्यांना किसी द्या मुडी.